मनपा कार्यालय राजीव गांधी भवन येथे अधिकारी वेळेत उपस्थित नसल्यानं निवेदन देण्यासाठी आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलच्या पदाधिकाऱ्यांना दुपारी दोन वाजेपर्यंत निवेदन देण्यासाठी अधिकाऱ्यांची वाट पाहावी लागल्यानं पदाधिकाऱ्यांनी ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली दालनात मध्येच ठिय्या आंदोलन केल्यानं व अधिकाऱ्यांच्या नावाने घोषणा दिल्यानं काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी उशिरा आलेल्या अधिकाऱ्यांना धारेवर धरत हे कार्यालय सर्वसामान्यांसाठी आहे की नाही असा जाब विचारत घोषणा देण्यात आल्या. त्यानंतर पोलिसांच्या मध्यस्थीनं अति आयुक्त अस्मिता झगडे यांच्या यांना निवेदन देण्यात आले. मनपाच्या अतिक्रमण विभागाकडून हॉकर्स पथविक्रेते यांच्या संरक्षणासाठी करण्यात आलेल्या Street Vendors Protection of Livelihood and regula Regulation of Street Vending अधिवेश अधिनियम दोन हजार चौदाचे कायद्यास केराची टोपली दाखवून गरीब हॉकर्स व पथविक्रेत्यांवर बळजबरीनं कारवाई करत आहेत. कायद्यामध्ये हॉकर्स व पथविक्रेत्यांचे सर्वेक्षण करून त्यांना जागा मिळवून दिल्या खेरीज कोणावरही अतिक्रमणाची कारवाई करण्यात येऊ नये असा स्पष्ट उल्लेख असताना देखील अनेक भाजी विक्रेते, पथविक्रेते यांचे सर्वेक्षण झालेले नाहीत व ज्यांचे सर्वेक्षण झालेले आहेत अशा हॉकर्सना परवानगी देऊन लायन्स देण्यात लायसन्स देण्यात आलेले आहेत. त्यांना कायदेशीर नोटीस दिल्यानंतरच कारवाई करण्यात यावी असं स्ट्रीट वेंडर कायद्याच्या कलम अठरामध्ये नमूद असताना देखील काही हातगाडी चालकांवर कायद्याचं पालन न करता पश्चिम विभागाचे अधिकारी यांनी सूडबुद्धीने कारवाई केली असून कुठल्याही प्रकारची नोटीस न देता साहित्य जप्त करण्यात आलेलं आहे. सदरील अतिक्रमणाची कारवाई करताना रात्री सात वाजता कारवाई करण्यात आली असून जप्त मालाचा पंचनामा न करताच केलेली कारवाई बेकायदेशीर असल्याने अशा घटनेचा निषेध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी नोंदविला आहे. सदरील बेकायदेशीर कृत्याची चौकशी करण्यात येऊन दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. अति आयुक्त अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांना देण्यात आलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. शहरातील गरीब हॉकर्स, भाजी विक्रेते, पथविक्रेते यांच्यावर सुरू असलेली बेकायदेशीर कारवाई त्वरित थांबविण्यात यावी व फेरीवाला समितीची स्थापना करण्यात येऊन अशा पथविक्रेत्यांचे सर्वेक्षण करण्यात येऊन त्यांना हक्काची जागा देण्यात यावी. स्ट्रीट वेंडर्स कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात यावी अशा आशयाचं निवेदन देण्यात येऊन सदरील मागण्यांचा विचार न झाल्यास अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशारा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी दिला आहे. यावेळी ॲडव्होकेट सुरेश आव्हाड, हाजी मोहम्मदीन शेख, अंचोश धात्रक, भास्कर धुमाळ, स्मिता मराठे, कैलास सोनवणे, रेखा सोनवणे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
नाशिक शहराची जी अतिक्रमण मोहीम सुरू आहे ही खऱ्या अर्थाने एक चिंताजनक आणि खेदनीय आहे. कारण आपण जर बघितलं असेल तर केंद्र शासनाने दोन हजार चौदामध्ये स्ट्रीट वेंडर पॉलिसी लागू केली होती. त्याच्या अखत्यारीत स्ट्रीट वेंडर पॉलिसी ॲक्ट हा तयार करण्यात आलेला आहे. यानुसार आज आपण जर बघितलं असेल तर सर्व जे टपरीधारक असतील, हॉकर्स असतील, भाजीपाला विक्रेते असतील, या लोकांवर अमानुषपणे कारवाई केली जाते. या लोकांचं सर्व सर्वप्रथम समिती स्थापन केली गेली पाहिजे. या समितीच्या माध्यमातून बायोमॅट्रिक नोंदणी केली गेली पाहिजे. बायोमॅट्रिक नोंदणी करण्यात येऊन त्यानंतर ह्या लोकांचं पुनर्वसन केलं गेलं पाहिजे, त्यांना लायसन्स दिले पाहिजेत आणि जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत यांच्यावर अतिक्रमण कारवाई करणं हे कायद्याचं उल्लंघन आहे. आज आपण जर बघितलं असेल तर ह्या कायद्यामध्ये सेक्शन अठरामध्ये तशी तरतूद करण्यात आलेली आहे की ह्या सर्व लोकांचं पुनर्वसन केल्याशिवाय यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात येऊ नये. अशीच कारवाई आज आपण बघत असाल तर सरकारवाडा असेल, मन मन मेन रोड असेल किंवा आजूबाजूचा जो परिसर आहे या गरीब लोकांवर कारवाई करण्यात आलेली आहे, या गरीब रोजगार करणाऱ्या लोकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. या कारवाईचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने तसेच नाशिक जिल्हा हॉकर्स युनियनच्या वतीने निषेध नोंदवण्यात येत आहे. खऱ्या अर्थाने आमची मागणी असणार आहे की तुम्ही सर्वांचं बायोमेट्रिक पद्धतीने सर्वेक्षण करा, त्यांची जागा त्यांना ठरवून द्या आणि जागा ठरवल्यानंतर कोण खरंच हॉकर्सवाले आहेत, कोण खरंच आहेत, त्यांची जागा ठरवून दिल्यानंतरच त्यांच्यावर अतिक्रमणाची कारवाई करा. कायद्यामध्ये तरतूद आहे की जर तुम्हाला त्यांच्यावर कारवाई करायची असेल तर त्या लोकांना, संबंधित लोकांना तीस दिवस आधी नोटीस बजावली पाहिजे. संध्याकाळी सहा वाजेनंतर कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात येऊ नये असा कायद्यामध्ये स्पष्ट उल्लेख असताना देखील केवळ काही लोकांचं हित जोपासण्यासाठी आणि आर्थिक अर्थकारण राखण्यासाठी इथल्या काही मुजोर अधिकाऱ्यांनी काही लोकांना आदेश दिले आणि एक गरिबाची गाडी, अंडा भुर्जीची गाडी तिथं सी बी एसला लावत असताना त्यांना ऑफिसला बोलवलं, ते ऑफिसला गेले नाही म्हणून, म्हणजे याचा अर्थ त्यांना काही अर्थकारण करायचं होतं का अशी दाट शक्यता आहे. ते ऑफिसला गेले नाही म्हणून त्यांची गाडी, त्यांच्या गाडीवरचे स्टूल, सामान, अंडे, त्याचप्रमाणे ट्रे वगैरे उचलण्यात आला. गाडी कशी बशी वाचवली गरिबाने. परंतु आपण जर बघितलं असेल तर त्याच्याकडे पतविक्री प्रमाणपत्र ह्याच नाशिक महानगरपालिकेने दिलेलं आहे आणि हे पतविक्री प्रमाणपत्राचा अर्थ असा आहे की जर तुम्ही याला लायसन्स दिलेला आहे तर तुम्ही त्याची काही पण चुकी असेल त्यासाठी नोटीस बजावणं गरजेचं होतं. नोटीस न बजावता डायरेक्ट त्यांच्यावर कारवाई करणं हे गैरकानूनी आहे. अशा प्रत्येक पद्धतीचं कारवाई केलेली आहे, याचा निषेध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने नोंदवण्यात आलेला आहे आणि हे नोंदवण्यासाठी आम्ही इथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. सकाळी अकरा वाजता आमचे दहा पंधरा लोक कार्यकर्ते इथे उपस्थित होते, परंतु इथे येणारे अधिकारी आपण जर बघितलं असेल तर अतिरिक्त अधिकारी आयुक्त असतील किंवा त्या झगडे मॅडम असतील, ह्या सुमारे दोन ते अडीच तास उशिरा आल्या. आम्हाला फिरवण्यात आलं. आम्ही आयुक्त साहेबांच्या कार्यालयात गेलो, आयुक्त साहेब नव्हते, तर संबंधित अतिक्रमण विभागाचे जे पाटील साहेब आहेत त्यांच्या कार्यालयात आम्हाला बसवण्यात आलं. तिथे आम्हाला अर्धा तास बसून ठेवलं. आम्ही तिथे ठिय्या आंदोलन केलं तरी देखील त्याची दखल घेण्यात आली नाही. नंतर आम्हाला सांगितलं की चौधरी साहेबांकडे जायचं आहे. अतिरिक्त आयुक्त चौधरी साहेबांकडे गेलो असता त्यांनी देखील त्याला दाद दिली नाही, म्हणून आम्ही तिथं ठिय्या आंदोलन केलं. ठिय्या आंदोलन केल्यानंतर संबंधित विभागाच्या उपायुक्त असतील किंवा अतिरिक्त आयुक्त असतील, झगडे मॅडम आल्या. परंतु बघायला गेलं तर सकाळी अकरा वाजता इन टाईम करायला हवा, दहा दहा वाजता यांची ड्युटी सुरू होते. या क्लास वन क्लास टू अधिकाऱ्यांना कुठल्याही प्रकारे थंब करायचा इथं सोय केलेली नाही आणि क्लास फोरच्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना थंब केल्याशिवाय एंट्री दिली जात नाही, यांचे पगार कट होतात. आणि ह्या घरी जे मोठे अधिकारी आहेत यांची व्यवस्था केली गेली पाहिजे. सर्वात प्रथम आम्ही मागणी करतोय की यांनी इन टाईममध्ये इथे आलं पाहिजे. त्यांना जर कुठे व्हिजिटला जायचं असेल तर ते रजिस्टर मेंटेन केलं पाहिजे, रजिस्टरवर सही करून रजिस्टरवर कुठे चालले ते व्हिजिटचा टाईम लिहून मगच ऑफिसच्या कार्यालयाच्या बाहेर पडलं पाहिजे. ही स नागरिकांची सनद आहे, मात्र याला हरताळ फासलं जातं, याचा आम्ही सर्वांच्या वतीने निषेध करतोय. जर याच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली नाही आणि ही अतिक्रमणात कर आलेली कारवाई थांबवण्यात आली नाही त्याच्यापेक्षा मोठं जन आंदोलन आम्ही छेडण्यात येणार आहे आणि महानगरपालिकेच्या बाहेर उपोषणासाठी ही जोडी किंवा आमच्या सर्व महानगरपालिकेचे जे आमच्या हॉकर्स आमच्या अंत अंतर्गत आहेत हे इथं बसल्याशिवाय राहणार नाही असा आम्ही इशारा देतो.